संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा कार्यक्रम स्थळाची पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून पाहणी. संत शिरोमणी नामदेव महाराज परिवार व संत जनाबाई यांच्या षष्ठशतकोत्तर संजीवन समाधी सोहळा कार्यक्रम स्थळ श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या संत नामदेव पायरी तसेच संत नामदेव मंदिरास ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांच्यासमवेत आमदार समाधान आवताडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनूर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, कार्यकारी अभियंता अमित निकमकर, तहसीलदार सचिन लंगुटे, गट विकास अधिकारी सुशील संसारे, मुख्याधिकारी महेश रोकडे, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, श्री संत नामदेव क्षत्रिय एक संघाचे अध्यक्ष महेश ढवळे, सचिव रुपेश खांडके, प्रदेशाध्यक्ष गणेश उंडाळे यांच्यासह शिंपी समाज बहुसंख्य मोठ्या संख्येने उपस्थित होता. संत शिरोमणी नामदेव महाराज परिवार व संत जनाबाई यांच्या षष्ठशतकोत्तर 675वा संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त संत नामदेव क्षत्रिय एक संघ, श्री केशवराज संस्था पंढरपूर, श्री संत नामदेव महाराज भक्त परिवार, नामदास महाराज परिवार, संत नामदेव शिंपी समाज पंढरपूर यांच्या वतीने श्री क्षेत्र पंढरपूर येथे बुधवार दिनांक 23 व गुरुवार दिनांक 24 रोजी विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. संत शिरोमणी नामदेव महाराज परिवार व संत जनाबाई यांच्या षष्ठशतकोत्तर 675वा संजीवन समाधी सोहळा या नियोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार असून त्यांच्या समवेत मंत्री महोदय, लोकप्रतिनिधी, वारकरी संप्रदायातील महाराज मंडळी तसेच मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन LIC कार्यक्रम कार्यालयासमोरील आरती मंडप मनमाडकर हॉल येथे करण्यात आले आहे. या ठिकाणची व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या नामदेव पायरी याचबरोबर संत नामदेव मंदिर येथे भेट देऊन पाहणी केली व दर्शनही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी घेतले. यावेळी संत नामदेव महाराज यांचे वंशज नामदास उपस्थित होते.